जर तुमचं हृदय कमजोर असेल तर ही गोष्ट ऐकू नका. ही गोष्ट आहे kasara ghat, मुंबई नाशिक हायवेवरील. दिवसाच्या वेळेस या हायवेवर भरपूर गाड्या चालतात, पण रात्र होताच इथून जाणं कमी होतं. या हायवेच्या अनेक कथा आहेत ज्या इथेच राहून जातात, पण जेव्हा कोणी या रस्त्याने जातं तेव्हा त्याचा या कहाण्यांशी आमनासामना व्हायला लागतो. रात्रीचे सुमारे 8 वाजले आहेत. हायवे एकदम सुनसान आहे. अंधाराची आणि शांततेची ती रात्र. रस्त्यावर एक मुलगी उभी आहे, पांढरे कपडे घालून. हात दाखवत ती लिफ्ट मागत आहे, पण तिच्या जवळून जाणाऱ्या कोणत्याही गाडीने तिची तसदी घेतलेली नाही. सर्व गाड्या तिच्या जवळून वेगात निघून जात आहेत. शेट यार, गाडीसुद्धा अचानक बंद पडली आणि एवढ्या रात्री आता काय करू मी? नेटवर्कसुद्धा गायब आहे फोनचं. प्रिया स्वतःशीच बोलली. तेवढ्यात एक कार तिच्या जवळ येऊन थांबली. प्रिया ड्रायव्हिंग सीटच्या बाजूला गेली आणि खिडकीतून थोडं झुकून म्हणाली, माझी गाडी अचानक बंद पडली आहे, कृपया तुम्ही मला लिफ्ट देऊ शकता का? त्या कारमध्ये 2 प्रवासी होते, एक पुरुष जो गाडी चालवत होता आणि एक महिला जी त्याच्या शेजारी बसली होती. त्यांनी प्रियाला मागे बसायला सांगितलं. रस्त्यात प्रियाने बोलायला सुरुवात केली. तुमचे खूप आभार, तुम्ही मला पाहिलं, थांबला आणि लिफ्ट द्यायला तयार झाला. मी गेल्या एका तासापासून मदतीसाठी उभी आहे, पण कुणीही थांबलं नाही. बरं झालं तुम्ही थांबलात, नाहीतर कदाचित मला ही रात्र या हायवेवरच घालवावी लागली असती. खरं सांगायचं तर हायवेवर कोणी लिफ्ट देत नाही, विशेषतः जेव्हा कोणी पांढरे कपडे घालून उभं असतं. लोकांना वाटतं ती व्यक्ती भूत आहे. प्रिया हसत म्हणाली. नाही नाही, तसं काही नाही, आम्ही लिफ्ट दिली आहे ना तुम्हाला, समोर बसलेल्या महिलेनं उत्तर दिलं. अन भूत फक्त पांढऱ्या कपड्यातच असतात असं कोणी सांगितलं तुम्हाला? माझं असं मानणं नाही, भूत कुठेही कधीही असू शकतात. ते ऐकून समोर बसलेल्या महिलेचा चेहरा थोडा गूढ आणि संकोचलेला झाला. माझा अर्थ असा नाही होता, म्हणजे खरं तर आम्ही दोघेही भूत आहोत, ती महिला हसत म्हणाली. प्रिया थोडी हबकली. बाय the way, माझं नाव प्रिया आहे, मी मुंबईची राहणारी आहे. प्रिया, छान नाव आहे, ड्रायव्हिंग सीटवर बसलेल्या माणसाने हसत हसत म्हटलं. खूप वर्षापूर्वी माझी एक गर्लफ्रेंड होती याच नावाची. अरे त्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, तो गंमत करत होता, बाजूला बसलेल्या महिलेनं म्हटलं. माझं नाव कल्याणी आहे आणि हे माझे पती कमलेश आहेत, असं स्वतःची ओळख करून देत तिने सांगितलं. तिघांनी एकमेकांना हलकसं हसून नमस्कार केला.
प्रिया, तू यावेळेस कुठून येतेस आणि कुठं जात आहेस? कल्याणीनं विचारलं. मी एका पार्टीला गेले होते आणि आता तेथूनच परत येत आहे, प्रिया म्हणाली. ओ, म्हणजे तू पार्टी ॲनिमल आहेस? कल्याणीने हसत विचारलं. हो, मला पार्टी करायला खूप आवडतं, प्रियाने मान हलवत उत्तर दिलं. मग आम्ही पण ॲनिमल आहोत, कमलेश म्हणाला. यावर कल्याणीने स्पष्ट केलं, त्याचा अर्थ आम्हालाही पार्टी करणं खूप आवडतं, खूप मजा येते आम्हालाही. आम्ही सुद्धा आता एका पार्टीवरूनच परत येतोय. तू सध्या काय करत आहेस प्रिया? कमलेशने गाडीच्या आरशातून बघत विचारलं. सध्या मी फॅशन डिझायनिंग करते आहे, पण मला आयुष्यात मॉडेलिंग करायचं आहे, प्रिया म्हणाली. अगं, तुला पाहताच मला समजलं होतं, नक्कीच तू एखादी अभिनेत्री किंवा मॉडेल असशील, म्हणूनच माझी गाडी आपोआप थांबली अशा सुंदर मुलीसाठी, कमलेश हसत म्हणाला. कमलेश, आता पुरे, कुठेही सुरुवात करतोस तू, स्वतःच्या बायकोसमोर दुसऱ्याचं कौतुक करत बसतोस, कल्याणी थोडीशी चिडून म्हणाली. सॉरी, अगं तुला सांगतोय ना, मी फक्त तुझंच कौतुक करीन, कमलेशने प्रेमाने कल्याणीच्या डोळ्यात बघून उत्तर दिलं. दोघं हसले. वा, म्हणजे तुमचं लव्ह मॅरेज आहे का? प्रियाने विचारलं. हो, आमचं लव्ह मॅरेज आहे आणि नुकतंच 2 महिन्यापूर्वीच आमचं लग्न झालंय, कल्याणी आनंदाने म्हणाली. खूपच छान, खूपच आनंदाची गोष्ट आहे, प्रियाने उत्तर दिलं. हो, पण या आनंदावर ग्रहण कधी लागेल काही सांगता येत नाही. कधी कुठे काय कसं होईल कोण जाणे, कल्याणीने अचानक गंभीर होत म्हटलं. तिच्या आवाजात आणि शब्दात एक वेदना होती जी प्रियाला जाणवली. आणि तुम्ही काय करता मिस्टर कमलेश? प्रियाने विचारलं. मी एक छोटा बिझनेस करतो, मुलींसाठी खाण्याचे पदार्थ बनवतो, पैसे कमावतो, माझ्या बायकोच्या हातचं खातो, तिने लिहिलेल्या गोष्टी ऐकतो आणि माझ्या बायकोवर खूप प्रेम करतो, कमलेश हसत हसत म्हणाला. यावर कल्याणी थोडीशी लाजली आणि म्हणाली, तुम्ही पण ना कमलेश. अगं तू खरोखर लिहितेस का कथा वगैरे? प्रियाने कल्याणीच्या जवळ झुकून विचारलं. अगं काही फार मोठं नाही, फक्त थोडंसं मनात आलं की लिहावंसं वाटतं, कल्याणीने संकोचाने उत्तर दिलं. तर मग सुरू करूया, कल्याणीने हसत हसत म्हटलं. मला गोष्टी ऐकायला खूप आवडतात. आणि मग हसूनच तिने विचारलं, सध्या काय लिहिता तुम्ही? कल्याणी म्हणाली, सध्या मी हॉन्टेड हायवेवर कथा लिहिते आहे. छान आहे, मला bhaykatha खूप आवडतात, प्रिया म्हणाली. जर तुम्हाला हरकत नसेल तर तुम्ही कथा सांगा ना, या प्रवासात ऐकायला खूप मजा येईल, प्रियाने उत्सुकतेने सांगितलं.
प्रवास तर चालूच आहे. प्रत्येक प्रवासाची स्वतःची एक कथा असते. एक संपते तर दुसरी सुरू होते. आणि वरून या कसारा घाटाचा प्रवास. कल्याणीच्या या ओळी प्रियाला काहीशा विचित्र वाटत होत्या. प्रिया जरा जास्तच विचारात पडत असताना तिला कमलेश म्हणाला, अगं कल्याणी, जेव्हा प्रिया एवढ्या प्रेमाने म्हणत आहे तर ऐकव ना तिला एखादी कथा. कल्याणी हसली. ठीक आहे, पण नंतर घाबरला तर म्हणू नकोस. मला काही भीती वाटत नाही. एक काम करा, गाडीची लाईट बंद करा, मजा येईल. प्रिया थोडीशी धीटपणा दाखवत म्हणाली. ठीक आहे, पण लक्ष देऊ ऐका. कल्याणीने सूचना दिली. गाडीच्या आतील लाईट बंद करण्यात आली. बाहेर आधीच काळोख पसरला होता. कारच्या फक्त पुढच्या दिव्यांची प्रकाशरेषा अंधाऱ्या हायवेमध्ये वाट काढत होती. आणि आता कल्याणीने आपली कथा सांगायला सुरुवात केली. कधीकधी काही लोक रस्त्यांवरच अडकून पडतात, त्यांच्या आयुष्याची गाडी सुटते. अशावेळी हे अडकलेले प्रवासी आपल्या ठिकाणापर्यंत पोहोचण्यासाठी आधार मागतात, लिफ्ट मागतात. पण त्या लोकांचं काय जे इतरांना मदत करायला स्वतःची वाट चुकतात आणि रस्त्यावरच अडकून राहतात. लक्षात ठेवा, रस्त्यावर अज्ञात व्यक्तीला लिफ्ट देणं किंवा एखाद्याकडून लिफ्ट घेणं कधीकधी तुमचं आयुष्यच अडकवू शकतं. मग काहीच उरत नाही, फक्त उरतो एक न संपणारा रस्ता आणि त्यावर मदतीची याचना करत फिरणारे प्रवासी. संध्याकाळ झाली होती. गडद अंधार पसरलेला होता. नुकतंच लग्न झालेलं एक जोडपं हायवे मार्गे प्रवास करत होतं. ते दोघंही गप्पा मारत होते. अचानक रस्त्याच्या कडेला एक जण लिफ्ट मागताना दिसलं. गाडीमध्ये बसलेल्या बायकोने नवऱ्याला म्हणलं, हायवेवर यावेळेस कोण लिफ्ट मागतंय? थांबूया का गाडी? नवऱ्याने उत्तर दिलं, कोण आहे? अरे काहीतरी अडचणीत असणार, पण थांबू नको, हायवे आहे, भयानक काहीही असू शकतं. पण बायको म्हणाली, आपण थांबायला हवं, कदाचित कोणीतरी खरोखरच अडचणीत असेल. गाडी जसजशी जवळ गेली, एक मुलगी हळूहळू ड्रायव्हिंग सीटकडे आली आणि म्हणाली, माझी गाडी बिघडली आहे, कृपया मला लिफ्ट देऊ शकता का? त्यांनी त्या मुलीला गाडीत बसवून घेतलं. ती मागच्या सीटवर जाऊन बसली. संपूर्ण प्रवासात ती शांतच होती. मधूनच त्या नवविवाहित जोडप्याने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण ती मुलगी अजिबात काहीच बोलली नाही. त्यांना हे थोडं विचित्र वाटलं. ही मुलगी आपल्याविषयी काहीच का सांगत नाही? आपल्या बोलण्याकडे ती लक्ष देत आहे, पण काही उत्तरच देत नाही.
तेवढ्यात अचानक गाडीसमोर एक विचित्र प्राणी कुठून तरी समोर आला. कारच्या फ्रंट लाईटमध्ये तो स्पष्ट दिसत होता. एक काळसर प्राणी, दिसायला अगदी मांजरासारखा, पण थोडा मोठा होता. त्याच्या डोळ्यातून तीव्र चमक येत होती. माणसाने घाबरून गाडी थांबवली. दोघांनाही हे फारच विचित्र वाटू लागलं, पण तो प्राणी शांतपणे निघून गेला. पुन्हा त्या माणसाने गाडी सुरू केली तेव्हा त्याची नजर कारच्या समोरच्या आरशावर गेली. त्या आरशात मागच्या सीटवर बसलेली ती मुलगी दिसतच नव्हती. त्याने मागे वळून पाहिलं, मागे कोणीच नव्हतं. हे पाहून तो चकित झाला. त्याची बायकोसुद्धा हे बघून थरथर कापू लागली. त्यांनी तिथून लगेच निघणं आवश्यक समजलं. गाडी सुरू करून ते पोलीस चौकीकडे निघाले. दोघंही खूप घाबरलेले होते. त्यांना वाटत होतं याआधी काही वाईट होईल, त्याआधीच हा हायवे पार करायला हवा. अचानक त्या गाडीसमोर पुन्हा तीच मुलगी आली. तीच मुलगी जी मागे बसली होती. ती सरळ कारच्या काचेमध्ये डोकावून उभी होती. दोघेही घाबरून गेले. गाडीचा तोल सुटला आणि ॲक्सिडेंट झाला. गाडी रस्त्याच्या बाहेर गेली आणि एका झाडावर आदळली. गाडी पूर्ण वाकडी झाली. गाडीत बसलेल्या महिलेच्या अंगाला खूप मार लागला होता आणि ती जवळपास मरणाच्या स्थितीत होती. माणूस अजूनही जिवंत होता, पण खूप जखमी होता. तो अत्यंत त्रासात गाडीतून बाहेर पडला आणि मदतीसाठी रस्त्याच्या बाजूला ओरडू लागला. त्याने हात करून गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण एकही गाडी थांबली नाही. शेवटी तो गाडी थांबवण्यासाठी रस्त्याच्या मधोमध उभा राहिला, पण एक गाडी त्याच्यावरून तुफान वेगाने गेली, थांबली नाही, उलट त्याला चिरडून गेली. तो माणूस रक्तात न्हायलेला रस्त्यावर पडला होता, खूप वेदनेत होता. तरीही वळत वळत तो आपल्या बायकोकडे गेला. त्याने पाहिलं, त्याची पत्नी मरण पावली होती. थोड्याच वेळात तो स्वतः तिच्या शेजारी पडून मरण पावला. 7 दिवसांनी आज रात्री सुमारे 8 वाजले होते. हायवे फारच सुनसान होता. या शांत काळोख्या रात्री रस्त्याच्या कडेला एक मुलगी पांढऱ्या कपड्यात उभी होती. ती हात करून लिफ्ट मागत होती. तिच्या जवळून जाणाऱ्या एकाही गाडीने थांबण्याची तसदी घेतली नाही. सर्व गाड्या तिच्या अगदी जवळून वेगात निघून गेल्या. तेवढ्या तिथून एक कार जात होती. त्या कारमध्ये बसलेल्या जोडप्यांनी ती मुलगी पाहिली आणि आपली गाडी थांबवली. पांढऱ्या कपड्यातील ती मुलगी पुढे आली आणि म्हणाली, माझी गाडी खराब झाली आहे, कृपया मला लिफ्ट मिळेल का? गाडीत बसलेल्या पती पत्नीने तिला गाडीत बसायला सांगितलं. पण हे सर्व ऐकून प्रिया थोडी गोंधळून गेली होती. तिला काहीसं विचित्र वाटत होतं, पण शांतता अजूनही होती.
कल्याणीने पुन्हा गोष्ट पुढे सांगायला सुरुवात केली. ती पांढऱ्या कपड्यातील मुलगी हळूहळू बोलायला लागली. तिने त्या स्त्री पुरुषाला आपली ओळख दिली आणि कार थांबवल्याबद्दल, लिफ्ट दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. रस्ताभर ते तिघं एकमेकांशी गप्पा मारत होते. ती मुलगी एका पाहुण्यासारखी वाटत होती. खूप सहजपणे आणि उत्साहाने बोलत होती. बोलता बोलता जेव्हा तिला कळलं की त्या स्त्रीचं नाव कल्याणी आहे, ती विवाहित आहे आणि तिचं एक मूल आहे, तेव्हा त्या मुलीनं एक विनंती केली, कृपया एखादी रंजक गोष्ट सांगा, या प्रवासात मजा येईल. तेव्हा ती महिला म्हणजे कल्याणी एका हायवेवर घडलेली एक रहस्यमय घटना सांगायला लागली. हे ऐकून प्रिया थोडीशी गोंधळली. तिला जाणवलं, अरे ही तर माझीच गोष्ट सांगते. हा हायवे, ही पांढऱ्या कपड्यातील मुलगी, सगळं अगदी जसं माझ्याबरोबर घडलं होतं. प्रियाने मनातल्या मनात हळूच म्हटलं, मीच तर आहे ही मुलगी, ही गोष्ट माझीच आहे. इकडे कल्याणी अजूनही गोष्ट सांगत होती आणि तिच्या एकेका शब्दांनी प्रिया घाबरत चालली होती. कल्याणी पुढे म्हणाली, जेव्हा ती महिला म्हणजेच कल्याणी गोष्ट सांगू लागली तेव्हा गाडीत मागे बसलेल्या मुलीला वाटायला लागलं की ही गोष्ट तिला आधीच माहिती आहे. तिला खूप विचित्र वाटू लागलं. तिला जाणवू लागलं की काहीतरी गोंधळ आहे, ही गोष्ट तिच्याशीच संबंधित आहे. ती मुलगी विचार करू लागली. स्मृतीवर जोर देऊन तिनं सगळं आठवायचा प्रयत्न केला. इकडे प्रियाही तेच करत होती. जी गोष्ट त्या गोष्टीतील मुलगी अनुभवत होती तीच भावना प्रत्यक्ष प्रियाला होत होती. प्रिया तिच्या मनात मागच्या आठवणी फिरवू लागली. जसं एखादी फिल्म रिवाइंड करतो तसंच तिचं मन त्या घटनांमध्ये मागे जाऊ लागलं. तिला आठवलं, 6-7 दिवसांपूर्वी ती एका पार्टीवरून स्वतःच्या कारने घरी परतत होती. तिनं थोडीशी दारू घेतली होती आणि भरधाव वेगाने कार चालवत होती. रस्त्यात एक व्यक्ती रस्त्याच्या मधोमध हात हलवत उभा होता. प्रियाच्या मनात आलं, इतक्या रात्री कोण असेल? कदाचित एखादा चोर असेल किंवा भूत. ती घाबरली आणि गाडीचा वेग वाढवला. न थांबता त्या व्यक्तीला चिरडत ती पुढे निघून गेली होती. तिला सगळं आठवलं. तिला आठवलं की तिनं त्या रात्री एका व्यक्तीला कारनं चिरडलं होतं. प्रिया मनातल्या मनात स्वतःशीच म्हणू लागली, म्हणजे आज 7 दिवसांनी माझीच गाडी हायवेवर बंद पडली आणि मी लिफ्ट मागत होती. हीच ती गाडी.
सगळं तिला आता समजलं होतं. कल्याणी जी गोष्ट सांगत होती ती खरीच होती आणि त्यातली ती मुलगी म्हणजे स्वतः प्रिया होती. तिला हेही लक्षात आलं, ती व्यक्ती जिला तिनं चिरडलं होतं तो पुरुष दुसरं कोणी नव्हे तर तोच ड्रायव्हिंग करणारा पुरुष होता. कल्याणी पुढे म्हणाली. ती महिला त्या मुलीला म्हणाली, ही तीच गाडी आहे जिचा 7 दिवसांपूर्वी अपघात झाला होता. आम्ही तेच नवविवाहित जोडपे आहोत जे तुझ्याशी बोलत होतो. जर तू त्या व्यक्तीला रात्री मदत केली असती तर कदाचित आज आम्ही जिवंत असतो. प्रियाला सगळं समजलं होतं. जी गाडी आता तिला लिफ्ट देत होती ती अपघातग्रस्त होती आणि ते दोघं जे तिच्याशी बोलत होते ते खरेखुरे नव्हते, तर त्या दोघांची आत्मा होती. प्रियाच्या अंगावर काटा उभा राहिला. म्हणजे ती इतका वेळ दोन आत्म्यांसोबत कारमध्ये मजेने गप्पा मारत होती. अगं प्रिया, तुला भीती नाही वाटत का? कल्याणी म्हणाली. पण यावेळी तिचा आवाज अगदी वेगळा होता, नॉर्मल नव्हता. प्रियाची बोलती तर आधीच बंद झाली होती, पण आता तर असं वाटत होतं जणू तिचा श्वासही बंद होईल. त्या अंधाऱ्या रात्री ती अक्षरशः थरथरत होती. तिचा घसा कोरडा पडला होता. तिच्या चेहऱ्यावरून रक्तच निघून गेलं होतं. प्रिया इतकी घाबरली होती की तिला काही सुचेनासं झालं होतं. ती काहीच बोलू शकत नव्हती. फक्त तिचे हृदय जोरात धडधडत होते. ती हळूहळू तिचा हात कारचा दरवाजा उघडण्यासाठी पुढे नेऊ लागली. तेवढ्यात एक क्लिक आवाज झाला. दोन्ही दरवाजे लॉक झाले आणि खिडक्यांचे काच वर सरकले. एकदम कारचा वेग वाढला. आतलं वातावरण थंड व्हायला लागलं. प्रिया आता थंडीने थरथरू लागली आणि ओरडू लागली, मला जाऊ द्या, मला सोडून द्या. ते दोघं कल्याणी आणि कमलेश खदखदून हसायला लागले. ते म्हणाले, अगं प्रिया, अजून गोष्ट संपली नाहीये, अजून शेवट बाकी आहे. तेवढ्यात कारची बत्ती लागली. प्रियाने समोर पाहिलं, तिथं कोणीच नव्हतं. कार स्वतः चालत होती. पण पुढच्या क्षणी तिला जाणवलं, ती एकटी नाही. तिच्या दोन्ही बाजूने ते दोघे बसले होते. एकीकडे कल्याणी, दुसरीकडे कमलेश. पण प्रियामध्ये एवढीही हिंमत नव्हती की ती मान वळून त्यांच्याकडे पाहिल आणि तशी गरजही नव्हती, कारण समोरच्या मिररमध्ये दोघांचा चेहरा स्पष्ट दिसत होता. त्यांचे खोल श्वास ऐकू येत होते. तिने पाहिलं, त्यांचे चेहरे काळे पडत चालले होते. जखमा दिसू लागल्या होत्या. त्यांच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. प्रिया जोरजोराने किंचाळू लागली, पण कार थांबली नाही. ती वेगात थेट रस्त्यावरून जात होती आणि अचानक कार उलटली. एक प्रचंड आवाज झाला आणि त्या अपघातातच प्रिया मरण पावली. कल्याणीचा आवाज परत ऐकू आला, कधी कधी अनोळखी लोकांना लिफ्ट देणं आणि लिफ्ट घेणं दोन्ही जीव घेणं ठरू शकतं, विशेषतः हायवेवर.